नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की अश्विन आणि प्रिया झोपलेल्या असतात त्यांच्या रूममध्ये. प्रियाला काही डोळा लागत नसतो, कारण तिच्या मनामध्ये आश्रमातील पुरावा सापडेल या सर्व गोष्टींची चिंता तिच्या मनात असते. ती चोरून अश्विनकडे हळूच पाहते, तो झोपलाय की नाही हे चेक करते आणि मग तो झोपलेला आहे याची खात्री झाल्यानंतर प्रिया लगेचच उठते आणि अश्विनला काही न करता त्याच्याकडे पाहत पाहत कपाटाचा दरवाजा उघडते. कसाबसा हळूच कपाट उघडते. अश्विनकडे पाहत पाहत उघडल्यानंतर त्यातून तिचा अगदी मौल्यवान हार, जो की तिला पूर्णाजीने दिलेला असतो, तो हार नेकलेस तो हातात घेते आणि म्हणते की हा नेकलेसच आता माझं काम करेन. उद्या हा म्हातारा कसा आश्रमात जातोय ना तेच मी बघते. तो नेकलेस घेऊन ती लगेचच दबक्या पावलाने खोलीमधून बाहेर पडते आणि बाहेर आल्यानंतर मधुभावांच्या खोलीमध्ये ती जात असते. त्यांच्या रूमचं दार उघडंच असतं. लगेच मधुभाऊंच्या रूममध्ये सुद्धा ती आलेली असते. मधुभाऊंना या गोष्टीची कोणतीही कल्पना नसते. मधुभाऊ बिचारे अगदी गाढ झोपलेले असतात आणि ती मधुभाऊंच्या रूममध्ये आल्यानंतर हसतच हळूहळू कपाट उघडते. प्रिया अंदाज घेते मधुभाऊ झोपलेले आहेत का नाही. अंदाज आल्यानंतर प्रिया समोरच त्यांच्या बॅगमध्ये पाहते आणि तो तिचा मौल्यवान हार मधुभाऊंच्या बॅगेमध्ये जाऊन ठेवते, जेणेकरून मधुभाऊंवरती चोरीचा आळ घेता येईल. प्रिया जशी तो हार ठेवते आणि मागे वळून पाहते तर मधुभाऊ इकडून तिकडे आपली कूस बदलत असतात. त्यामुळे प्रिया खूपच घाबरते. तिला एका क्षणात वाटतं की काय करावं, मधुभाऊ उठले तर मी पूर्णपणे पकडली जाणार. घाबरतच ती पटकन खाली बसते, कारण हे असले कांड करण्यामध्ये ती एक नंबर असते, जेणेकरून मधुभाऊंनी डोळे उघडल्यानंतर त्यांना मी दिसू नये. प्रिया ही खाली बसलेली असते. जोरातच तिचं डोकं आता बेडवरती आदळतं, त्यामुळे ती डोक्याला हात लावून बसते आणि म्हणते की हा म्हातारा तर झोपेतसुद्धा मला घाबरवतोय, असं म्हणून मधुभाऊंकडे ती रागातच पाहते आणि हळूच आपले काम फत्ते करून लगेचच ती रूममध्ये जायला बाहेरसुद्धा पडते.